नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेला आहे दम आलू किंवा मसाला आलू हॉटेल स्टाईल बनवलेला आहे. बघू शकता किती मस्त दिसते भाजी, एकदम छान. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपी सुरुवात करूया. हे मी एक किलो बटाटा, छोटे छोटे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि सोलून घेतलेले आहेत. आता आपण ग्रेव्ही बनवण्याची तयारी करूया. एका कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरे घालायचे. जिरे परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चार मोठे कांदे मी उभे पातळ कापून घेतलेला आहे, तो परतण्यासाठी टाकला. त्याला ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे छान. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्यामध्ये थोडंसं बीट घातलेलं आहे. आता सात आठ आठ ते नऊ मी काजू घातलेले आहेत आणि आलं लसूण टाकायचं आहे आपल्याला. लसूण छान परतलेला आहे, आता ब्राऊन कलर झालेला आहे. त्यामध्ये मी चार टोमॅटो घातलेले आहेत बारीक कापून. त्याला छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. परतलेला आहे आता. आता आपल्याला बटाट्याला काटा चमचा जो असतो आपला, त्या त्या चमच्याने आपल्याला छोटे छोटे बेळ पाडून घ्यायचे सर्व बाजूंनी, म्हणजे मसाला आतपर्यंत जाईल. अशा प्रकारे सर्व बटाट्यांना झालेलं आहे. आता चमच्याने भेळ पाडायचे, थोडंसं मीठ घालायचं आहे चवीपुरतं, थोडीशी हळद आणि थोडी पाव चमचा मिरची पावडर घालायची लाल. त्याला मिक्स करून घ्यायचे. मीठ आणि मिरची पावडर अगोदर टाकल्यामुळं छान आतपर्यंत त्यात तिखटपणा जातो आणि मीठ पण. आता आपण ते बटाटे फ्राय करून घ्यायचे आहेत. तेल घातलेलं आहे, तीन चार चमचे तेल घातले पॅनमध्ये. आता तेल गरम झाल्यानंतर आपल्या त्यामध्ये बटाटे घालणार आहोत. तीन चार मिनिट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. खूप छान बनते भाजी, नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. काही कल्पना असतील तर नक्की सुचवा. आपले बटाटे आता परतून झालेले आहेत. आपण ग्रेव्ही बनवून घेऊया. पेस्ट बनवायची आपल्याला कांदा टोमॅटोची. मिक्सरच्या भांड्यात आपल्याला बनवून घ्यायची आता पेस्ट. एकदम हॉटेलसारखी बनते भाजी, नक्की बनवून पहा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. ही पेस्ट तयार आहे आपली, आता काढून घ्यायची. तर मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला हवं त्या प्रमाणात वापरू शकता. ग्रेव्ही ग्रेव्ही टाकून घ्यायची तेलामध्ये आणि दुसरी राहिलेली बनवून घ्यायची आपल्याला पेस्ट कांद्याची. पाहू शकता किती छान कलर आलेला आहे, टेक्स्चर पाहू शकता मस्त.
आता सर्व पेस्ट बनवून झालेली आहे, आपल्याला काढून घ्यायची आणि आता मस्त शिजलेली आहे. खूप छान कलर पाहू शकता किती मस्त आलेला आहे. त्यामध्ये कसुरी मेथी घातलेली आहे आता दोन चमचे. कसुरी मेथीमुळे छान टेस्ट येते भाजीला. हळद घातलेली आहे. गरम मसाला आपला घरी बनवलेला काळा मसाला दोन चमचे, पाऊण चमचा घरीचं आपलं लवंगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे आणि एक चमचा धनेपूड घातलेली आहे. काश्मीरी मिरचीची गरज नाही, ऑलरेडी एकदम लाल झालेली आहे भाजीचा कलर पेस्टचा, त्यामुळे भाजी एकदम लाल कलर होणार आहे. मी आठ लोकांसाठी भाजी बनवलेली आहे. थोडंसं पाणी घालायचं मसाला मिक्स होण्यासाठी सर्व. मस्त किती झटपट बनलेली आहे पाहू शकता. कलर पण खूप छान आलाय. थोडासा मसाला शिजवून घ्यायचा आपल्याला व्यवस्थित, पाहू शकता. आता त्यामध्ये आपल्याला आपण फ्राय केलेले बटाटा घालून घ्यायचा आहे त्यामध्ये. मस्त मी पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे, आपल्याला त्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचे. मस्त मस्त बनलेली आहे. आता भाजी आपल्याला उकळी काढून घ्यायची. चवीपुरतं मीठ घालायचे आणि कोथिंबीर घालायची आपल्याला बारीक कापलेली. मस्त पाहू शकता किती छान बनलेली आहे. हे तयार आहे आपल्या दम आलूची भाजी किंवा मसाला आलूची भाजी. आपण चपाती बरोबर किंवा नान बरोबर सर्व करू शकता किंवा पुरी बरोबर मस्त बनलेले आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मला आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन पहिल्यांदा आपल्याला मिळेल. चला तर भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.